हॅलो.
हॅलो.
हा, कोण?
साहेब नमस्कार म्हणलं.
नमस्कार, कोण?
मला दादाचा मर्डर केल्याबद्दल धन्यवाद बरं का साहेब तुम्ही.
सध्या Ramesh Patil यांची कॉल रेकॉर्डिंग प्रचंड व्हायरल होतीये. महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या काही दिवसांपासून अनेक चढ उतार पाहायला मिळत आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे विमान अपघातात आकस्मिक निधन झाल्यानं राज्याच्या राजकारणावर मोठं संकट ओढावलंय. बारामती इथे सभेसाठी जात असताना अजित पवार यांच्या विमानाचं लँडिंग होण्यापूर्वीच स्फोट झाला. त्यांच्या निधनानंतर संपूर्ण राज्यात शोककळा पसरली आहे. दरम्यान हा अपघात नसून घातपात असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. अजितदादांच्या प्रवासाच्या शेवटच्या क्षणी अचानक मार्ग बदलण्यात आला होता. तसंच पायलटलाही अचानक बदलण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. कागदाचा एकही तुकडा जळाला नाही, मात्र मृतदेह जळाले. त्यामुळं अनेक प्रश्न आणि शंका निर्माण होत आहेत. विशेष म्हणजे पक्षातीलच काही नेत्यांनी शंका उपस्थित केल्यानं उलटसुलट चर्चांना उधाण आलंय. दरम्यान Ramesh Patil यांची कॉल रेकॉर्डिंग सध्या चर्चेचा विषय ठरती आहे. त्यांनी थेट राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना फोन करून जाब विचारल्याचं या रेकॉर्डिंगमध्ये ऐकू येत आहे.
हॅलो.
हॅलो.
हा, कोण?
साहेब नमस्कार म्हणलं.
नमस्कार, कोण?
मला दादाचा मर्डर केल्याबद्दल धन्यवाद बरं का साहेब तुम्ही. हॅलो.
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 हा, कोण?
साहेब प्रश्न उत्तर तुम्ही खून करा, दादाचा प्रश्न उत्तर दे ना माझ्या. साहेब तुम्ही मर्डर नाही केला ना, ऐका ना. अहो तुम्ही प्रफुल्ल पटेल साहेबांनी छगन मिळून ना उत्तर द्या ना, उत्तर द्या ना, उत्तर द्या. दादाला मारा तुम्ही, दादाला मारा तुम्ही. त्यांच्या बरोबर नाही कळत तुम्हाला, मला कळतं. तुम्ही दादाचा मर्डर करा कोणाला सगळ्या मिळून. कट करता का? कट कर बेटा.
संबंधित कॉल रेकॉर्डिंगची पुष्टी Maharashtra News twenty four करत नाही. मात्र आगामी काळात अजितदादांच्या अपघाताची चौकशी पूर्ण झाल्यानंतर नेमकी कोणती माहिती समोर येते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.